भाजपा व शिंदे गटाला शिरोळ गटात खिंडार. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर शहापूर तालुक्यात निवडणूक लढवण्यासाठी उमेदवार व कार्यकर्ते पक्षप्रवेश करत आहेत. आज सकाळी 11 वाजता भाजपच्या कार्यकर्त्या शालूबाई उघडे, सोमा आवटे, भगवान आगिवले, राजू वारे, भारती जाधव, योगिनी झारघडे, नामदेव सप्रे, पंढरी खरत तसेच शिंदे गटाचे कदम उघडे, अनिकेत धापटे व काँग्रेसमधून मोतीराम कथोरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उपनेते विश्वास थळे, जिल्हा प्रमुख कुंदन पाटील, संपर्क प्रमुख सोन्या पाटील, तालुका प्रमुख कुलदीप धानके, महिला आघाडी जिल्हा संघटिका रश्मी निमसे, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, सचिव रवींद्र लकडे, विस्तारक गणेश अवसरे, आदिवासी सेलचे जिल्हा संघटक जानू हिरवे यांच्या उपस्थितीत भिवंडी येथील जिल्हा प्रमुख कार्यालयात पक्षप्रवेश केला. यावेळी शालूबाई उघडे यांना आदिवासी महिला संघटिका म्हणून नियुक्तीपत्र देऊन जबाबदारी देण्यात आली.